कुठे कुठे शोधू आणि कोण कोण सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कोण कोण सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोण कोण सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. कोण्या राहुळी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोण कोण सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कटेवरी दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कोण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कोण कोण सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, कटेवरी हात विटेवरी उभा. पुंडलिकाने फेकली वीट, कटेवरी हात विटेवरी उभा. शोभून दिसतोय साजरा, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कोणा कोणा सांगू, माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? धन्यवाद.